स्वतः अशोक पाटील काले बँकेच्या पूर्ण अंतर्भागामध्ये पर्यंत पोचलेला मनुष्य मी आहे. 1990 पासून मी या बँकेचा हितचिंतक आणि क्रियाशील सभासद आहे. त्यामुळे मला बँकेमध्ये पहिलं काय चाललं होतं आणि सध्या काय चालू आहे पूर्ण मला जाणीव आहे. आत्ता जे आहे जे संचालक मंडळ, ते मला तरी असं वाटतंय घराणेशाही आणि धनदांडग्यांचे भला मोठा बाजार भरवलेला आज मी पाहिला. पण आजपर्यंत मी एवढ्या बँकांच्या सर्वसाधारण बँकेला हजर राहिलो, परंतु या 4 वर्षामध्ये इतकी विचित्र परिस्थिती आहे की सुभाष जोशी म्हणजे स्वतः भाई ठाकूर समजतो. पण एक आज सांगतो वार्षिक मिटिंग दिवशी की अशोक पाटील हा जागृत सभासद आहे, जागृत देवस्थान आहे. ज्या दिवशी तुम्ही त्या खिडकीत हात घालशीला त्यावेळी मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे, बोटं तुमची छाटली जातील हे फक्त लक्षात ठेवा. कारण माझ्यावरती दशी रमणचे परोपकारी उपकार झालेले आहेत, त्यांचा पूर्ण माझ्यावरती पगडा असल्यामुळं माझं जेवढं बँकेवरती प्रेम आहे, परंतु प्रेम ही लोकं पाहून त्यांच्याकडे बघण्याची सुद्धा इच्छा नाही, ही माझी आज ठाम इच्छा आहे. दुसरी गोष्ट, पत्रकार मंडळी, तुम्ही सर्व सातारा जिल्ह्यामध्ये फिरता, सहकारी संस्था पाहता, कृष्णा सहकारी साखर कारखाने आहेत, अन्नपूर्ती सहकारी कारखाने आहेत, कोणत्या कारखान्यापुढे बँकेच्या संचालकाचा जिवंत फोटो पुतळा तुम्ही कुठं पाहिला आहे का? जर नसेल पाहिला तर तुम्हाला आत्ता आज दाखवतो. कशासाठी हा पुतळा? बँक ही काय स्वतःच्या स्वमालकीची प्रॉपर्टी वाटली काय? म्हणजे तुमच्या नातवानी परतुंडानी म्हणावा हे आमचे आजोबा, हे आमचे पणजोबा, तर तो पुतळा ताबडतोब हलवावा ही माझी ठाम मागणी आहे. आणि बँकेचा मनमानी कारभार दोघांमध्ये चाललेला आहे. दोघं म्हणजे बँकेचे MD आणि अर्बन कुटुंब प्रमुख. याच्या व्यतिरिक्त या बँकेमध्ये कुठल्याही संचालकाला मान नाही, याचं संचालकांनी भान ठेवावं. तिसरा विषय, ज्या बँकेमध्ये कर्मचारी शिपाई म्हणून घेतले तेच आज या बँकेचे संचालक मंडळामध्ये संचालक कार्यरत म्हणून काम करतात. म्हणजे याचा अर्थ काय होतो?